नमः शिवाय. प्रिय दर्शक हो, झाडाच्या फांदीवर बसलेला पक्षी कधीही फांदी तुटण्याच्या भीतीने घाबरत नाही, कारण त्याला फांदीवर नाही तर स्वतःच्या पंखांवर विश्वास असतो. आणि मी वृषभ राशीची गोष्ट करतो आहे. ही तुमची राशी आहे आणि तुमच्या राशीचे स्वामी गुरुदेव आहेत. गुरुदेव ज्ञानी आहेत, सर्वज्ञ आहेत. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून पहा. हो, शनीची साडेसाती सुरू झाली आहे गेले 2.5 वर्षांपासून. त्यामुळे शनीच्या साडेसातीमुळे मेंदूमध्ये खूप ताण आहे. मानसिक दृष्टिकोनातून खूप त्रस्त आहात. आर्थिकदृष्ट्या अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. तुम्ही मानसिक दृष्टिकोनातून अस्वस्थ आहात. तुम्हाला वाटतं की कुठल्याही प्रकारे कौटुंबिक, सामाजिक कार्यक्षेत्रात तुमचं मान मिळावं, सन्मान मिळावा, पद, प्रतिष्ठा मिळावी, प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं. कारण तुम्ही खरोखरच चांगले व्यक्ती आहात, सुसंस्कृत व्यक्ती आहात, समृद्ध व्यक्ती आहात. पण अपेक्षेप्रमाणे जे यश मिळायला हवं ते यश अजूनही खूप दूर आहे आणि त्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या त्रासलेले आहात. वृषभ राशीच्या मित्रांनो, या वर्षाच्या सुरुवातीपासून 29 मार्च मध्ये शनीचं परिवर्तन झालं. मे महिन्यात राहुकेतू आणि गुरुचंही परिवर्तन झालं. म्हणजे मोठे ग्रह जे आहेत ते सर्व बदलले आहे. आणि या मे महिन्यानंतर येणारा जून महिना म्हणजे वर्षाचा मध्याचा 6वा महिना आणि सर्व ग्रहांच्या बदलानंतरचा पहिला महिना जून महिना, हा महिना अत्यंत शानदार, अद्भुत, विक्रम मोडणारा ठरेल विविध प्रकारांनी. पण त्याचवेळी खूप सारी सावधगिरी बाळगावी लागेल. त्या सावधगिरींबाबतही चर्चा करू. चला हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम गुरुची गोष्ट करू. गुरुदेव तुमच्यासाठी जर तुम्ही नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करता, भगवान विष्णूची उपासना करता, दररोज पूजापाठ करता, म्हणजेच तुमच्या दिनचर्येत पूजापाठ, धूप, दीप, नैवेद्य इत्यादींचा समावेश आहे, तर हा महिना तुमच्यासाठी ठीक आहे, चांगला आहे. कुठल्या बाबतीत चांगला आहे आणि कुठल्या बाबतीत नाही, कुठल्या लोकांसाठी हा चांगला नाही हेही मी सांगतो, पण आधी सांगतो की कुठल्या बाबतीत चांगला आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, गुरु येथे स्वतःच्या घराकडे पाहणार आहेत.
याचा अर्थ असा की तुमचं मान सन्मान वाढेल, पद प्रतिष्ठा वाढेल, नोकरी चांगली होईल. नवीन नोकरी शोधत असाल तर ती शोध पूर्ण होईल. बॉस आणि सहकाऱ्यांशी चांगले संबंध निर्माण होतील. समाजात प्रतिष्ठित लोकांबरोबर तुमचं उठबस होईल. असे लोक जे सामाजिकदृष्ट्या चांगले आहेत त्यांच्याबरोबर चालताना तुमचं अभिमान वाटेल. असं नाही की चुकीच्या लोकांशी संबंध जुळतात. बऱ्याच वेळा चुकीचे ग्रह सक्रिय असतात तेव्हा असे लोक जीवनात येतात की ज्यांच्याशी वागताना लाज वाटते. पण आता तुमचं तसं नाहीये. तुम्ही असे लोक भेटणार आहात जे सुशिक्षित, सुसंस्कृत, सच्चे, धर्मकर्म करणारे, समाज, घर, कुटुंब आणि देशाची जबाबदारी आपल्यावर घेऊन ती जबाबदारी योग्यरित्या पार पाडत आहेत. वृषभ राशीच्या मित्रांनो, अशा लोकांशी उठबस झाल्यामुळे तुम्हीही चांगले व्हाल, वाचाल, लिहाल, ज्ञानी व्हाल. तुम्हाला नोकरी आवडेल, चांगले लोक भेटतील. त्याचबरोबर तुमचं आरोग्य उत्तम राहील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रथम सुख निरोगी काया, म्हणजे पहिलं सुख आरोग्यदायी शरीर आहे आणि ते शरीर तुम्ही कामात झोकून देणार आहात. केवळ शारीरिक परिश्रम नव्हे तर बौद्धिक क्षमतेचा उपयोग करून काम पूर्ण कराल. तुमच्याकडे असलेले ज्ञान पूर्णपणे वापरून तुम्ही कार्यरत राहाल जून महिन्यात. हे समजून घ्या. पण इथे एक अट आहे. अट यासाठी की सगळं इतकं सोपं असतं तर काय म्हणायचं होतं. गुरु इथे चांगले असतात. त्यांची पंचम, सप्तम, नवम दृष्टी देशात असो की परदेशात लाभदायक असते. अनेक माता भगिनी बांधव परदेशात राहतात किंवा परदेशात जायचं स्वप्न बाळगतात, MNC मध्ये काम करतात, त्यांच्यासाठी गुरुची दृष्टी अमृतसमान असते. आणि मी सांगतोय, जिथे जिथे संघर्ष करत आहात तिथे तिथे अमृतसरी सृष्टी होईल. दुःख व्याधीपासून मुक्तता मिळेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, पण अट लक्षात ठेवा, ग्रह गोचरात चांगले झाले पण 12 जूनपासून हे गुरु अस्त होणार आहेत, म्हणजे विकल अवस्थेत जातील. त्यांची किरण काम करणार नाहीत. जर आधीच तुमची कुंडली बळकट असेल, गुरुबुध चांगले असतील तर थोड्या फार प्रमाणात तरी तुम्हाला चांगले फळ मिळेल. पण जर तुमच्याच कुंडलीत हे ग्रह अशुभ स्थितीत असतील आणि आता हे ग्रह विकल अवस्थेत जात असतील तर उपाय आवश्यक आहे. उपाय म्हणजे नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तुळशीच्या माळेने जप करा. तुळशीच्या झाडावर रविवार आणि एकादशी वगळून दररोज सकाळी पाणी अर्पण करा आणि त्यावेळी मंत्राचा जप करा.
दुसरं, जर तुमच्या कुंडलीत गुरुची दशा सुरू असेल तर ग्रा ग्री ग्रौं सह गुरुवे नमः या मंत्राचा जप करावा. दररोज एक माळ जरी केली तरी तुम्हाला खूप फायदा होईल. वृषभ राशीच्या मित्रांनो, आता पुढे येतो. त्याआधी एक विनंती करतो, जर तुम्ही इथेपर्यंत पोचला असाल आणि माझं विश्लेषण तुम्हाला अचूक वाटत असेल तर महादेवाचं नाव घेऊन, कारण मी भक्त महादेवाचा आहे, कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त हर हर महादेव लिहा. 5 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, जशी श्रद्धा असेल. चला परत विषयावर येतो. गुरुचं बोलणं झालं. गुरु खूप चांगले असतात, पण आता ते कमजोर होणार आहेत. 12 जून ते 9 जुलै या काळात ते अस्त राहतील. अस्तग्रह म्हणजे निर्णयक्षमतेअभावी दुसऱ्यांवर अवलंबून असतात, म्हणून उपाय करणे गरजेचे आहे. आता इतर ग्रहांबद्दल बोलूया. शनी मजबूत झाले आहेत. उत्पन्नाचे स्रोत असणारे ग्रह शनी आहेत. पैसा देणारे ग्रह शनी आहेत. पैसा खर्च करवणारेही तेच आहेत. जय किंवा पराजयाचं कारणही शनी आहेत. आणि आता शनी मजबूत झाले आहेत. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की 18 मे नंतर शनी चांगल्या डिग्रीत पोचतील, म्हणजे 5 डिग्री पार करून 6 डिग्रीवर जातील. 6 डिग्री म्हणजे त्यांनी फळ देणं सुरू केलं आहे. त्यामुळे तुम्हाला फल मिळेल का? हो, निश्चितच मिळेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, पण जर राहूची दशा चालू असेल तर काय? तर जेवढं पैसा येईल तेवढाच खर्च होईल. पण हो, जर तुम्ही परदेशात राहत असाल किंवा परदेशात जायचं स्वप्न बाळगत असाल, MNC मध्ये काम करत असाल तर यश मिळेल. पण जितकं येतन्य तितकंच जातन्य याचं भान ठेवावं लागेल. हे लक्षात घ्या. आता तुम्ही समजून घ्या, पैसा हेच सर्व काही आहे. जर पैसा आहे तर लोक तुमच्या प्रत्येक शब्दाला मौल्यवान समजतील, नाहीतर तुमचा उत्तम भाषणही कुणी ऐकणार नाही. म्हणून शास्त्रात सांगितलं आहे, सर्वे गुप कांचनती, लोक ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच विद्वान समजतात. सूर्याची स्थिती चांगली आहे. बुध चांगल्या स्थितीत येत आहेत, चांगले फळ देतील.
शुक्र देखील संपूर्ण महिनाभर म्हणजे 29 जूनपर्यंत इथेच आहे. म्हणजे धनसंपत्तीच्या बाबतीत, व्यवसायाच्या बाबतीत, सगळ्याच बाबतीत चांगले आहे. पण अट आहे. विक्रम मोडले जातील, पण तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. जर हे विश्लेषण अचूक वाटलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. सध्या इतकीच परवानगी द्या. तुम्ही आनंदी राहा, सुखी राहा. महादेवाची कृपा तुमच्यावर सदैव राहो. नमः शिवाय.